तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, मी सध्या इथं पवनचक्कीपाशी आलो आहे आणि इथे तुम्ही आतमध्ये बघू शकता, इथे दरवाजा ओपन आहे आणि तुम्हाला आतमधला व्ह्यू कसा आहे तुम्हाला दाखवून तुम्ही. तर इथे बघू शकता, खाली पण जाण्यासाठी जागा आहे आणि थोडं आपण जर वरती असं बघितलं तर तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला वरती जाण्यासाठी इथे बघू शकता, सगळ्यात आधी इथे काहीतरी यांचं काहीतरी इथं दिलेलं आहे आणि परत इथं वायर ते वगैरे आहेत आणि नंतर इथून जे आहे इथून वरती जाण्यासाठी शिडी आहे. तरी आपली इथे गणेश दास थोडं वरती जाऊन आपल्याला दाखवणार आहेत, तरी वरती कसं जायचं ते दाखवू. तरी अशा प्रकारे इथे वरती अंगायचं आहे आणि शिडीने तुम्ही वरी जाऊ शकता. आणि बरेच जण म्हणले की इथं वरती जाण्यासाठी लिफ्ट असते, तर आपण बघूयात की ह्याच्यामध्ये लिफ्ट आहे का नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, ही जर तुम्हाला लिफ्ट वाटत असेल तर ही लिफ्ट नाही, तर इथं बरेच काही वायरिंग वगैरे दिसत आहेत आणि इथं डेंजर म्हणून आपल्याला दिलेलं आहे, त्यामुळं इथे हात लावायचे आपण विचारही करणार नाही, कारण की इथं त्यांनी डेंजर आपल्याला दिलेलं आहे. लिफ्ट पण आहे आणि लिफ्ट कशाला म्हणतात ते तुम्हाला दाखवतो मी. हे जे तुम्ही इथे बघू शकता ह्यालाच लिफ्ट म्हणतात, कारण की ह्याने तुम्ही इथे डायरेक्टली वरी जाऊ शकता, म्हणजे लिफ्टाचंच काम करतं. जसं की तुम्ही बघू शकता एखाद्या बिल्डिंगमध्ये लिफ्ट असते ती अशा प्रकारेच असते, म्हणजे ह्याने तुम्ही वरती जाऊ शकता. पण लिफ्ट इथं वेगळ्या प्रकारची लिफ्ट आहे, ती सध्या इथे आपण चालू करू शकत नाहीत, कारण की आपल्याला इथे परमिशन आहे. आणि तुम्ही वरती बघू शकता किती वर आहे हे, आणि आपण पवनचक्कीच्या सध्या आतमध्ये आहोत. आणि वरती म्हणजे तुम्हाला वाटेल की आतमध्ये गेल्याच्यानंतर खूप जास्त गरमल आणि म्हणजे उकडल आतमध्ये, दम घुटल, पण आतमध्ये वरती AC वगैरे फॅन वगैरे आहेत वरती, आणि वरती तुम्हाला काहीही अडचण नाही जर तुम्ही वरती गेलात. आणि ते सध्या पवनचक्कीचं काम चालू असल्यामुळे इथे बरेच कामगार वरती गेलेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता खाली पण जाण्यासाठी इथे जागा आहे आपल्याला, तुम्ही खालचा व्ह्यू बघू शकता, अशा प्रकारे खालचा व्ह्यू आहे आणि इथपर्यंतच खाली आहे. पण वरती तुम्ही बघू शकता, वरती खूपच जास्त वर तुम्हाला दिसत आहे. आणि अजून ह्याच्यामध्ये तुम्हाला जर बघायचं म्हटलं तर हे जर दरवाजा आपण ओपन केला, ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता सगळी वायरिंग वगैरे त्यांचे काय असतील ते इथे पण खूपच जास्त इथं डेंजर आहे, कारण इथं आपल्याला माहिती नाही इथं वायर कोणचा कुठे, त्याच्यामुळे इथे जास्त हात लावायचा विचार करू नका. आणि नंतर तुम्ही इथे बघू शकता इथे खाली काहीतरी आहे, आणि नंतर तुम्ही इथे अजून साईडला बघू शकता, इथे पण बरंच काही तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि खूप जास्त ह्याच्यामध्ये वायरिंग आहे. आणि जास्त जर पवनचक्कीमध्ये चोरी झाली तर इथे जे वायर आहेत ह्याची चोरी होती. ही वायरचीच जास्त करून चोरी ह्या पवनचक्कीमध्ये होती. आणि बाकीचं ज्यावेळेस ही पवनचक्की अजून सुरू झालेलं नाही, ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवतो. अशा प्रकारे इथे जनरेटर आणलेला आहे आणि वरती हे चालू करून काहीतरी काम चालू आहे. आणि बघू शकता इथून बाहेरून लुक कसला दिसत आहे, डेंजर वगैरे. आणि इथं जे आहेत पायऱ्या वगैरे काढून ठेवलेल्या आहेत, वरती कोणी जाऊ नये म्हणून. बाकी लुक तुम्ही बघू शकता. आणि मागं DP आहे ह्याची. जर DPचा पण तुम्हाला फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवतो. कमेंट पण करा, जर फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर फुल व्हिडिओ म्हणून कमेंट करा. आणि बस बघू शकता तुम्ही आता पवनचक्की. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thanks for watching.